नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण ताक मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मार्केटमध्ये ताक मसाला किंवा छास मसाला तुम्हाला सहज मिळेल, पण घरी बनवलेला छास मसाला किंवा ताक मसाला मार्केटपेक्षा मिळणाऱ्या मसाल्यापेक्षा स्वस्त तर पडतोच, कितीतरी पटीने चविष्ट, ताजा, हायजेनिक आणि खात्रीशीर असतो. हा ताक मसाला किंवा छास मसाला अगदी 5 मिनिटात बनतो आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात बनतो. त्यामुळे फक्त 5 मिनिटात हा मसाला बनवायचा आणि पूर्ण उन्हाळाभर 4 महिने masala taak, मठ्ठा किंवा छास अगदी 2 मिनिटात बनवायचे. बरणीमध्ये भरून ठेवला तर अगदी वर्षभरसुद्धा हा मसाला छान राहतो. ताक पिण्याचे फायदे अगणित आहेत. ताक पिल्यामुळे ॲसिडिटी, अपचन, पोटदुखी किंवा पित्त झालेलं असेल, उष्णता लागली असेल, पोटात मुरडा येत असेल, जुलाब लागले असतील तर या सर्वावरती ताक हे अतिशय उपयुक्त आहे. तसंच ताकातून अनेक विटॅमिन्स, मिनरल्स मिळतात, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं आणि ताकामध्ये असा मसाला टाकलेला असल्यामुळे त्याचे फायदे अधिक होतात, अधिक हितकर होतं. तर हे masala taak बनवण्यासाठी आपण जो मसाला पावडर बनवणार आहोत त्या मसाला पावडरमध्ये अनेक प्रकारचे मसाले टाकलेले आहेत. प्रत्येक मसाला हा आरोग्यपूर्ण आहे, फायदेशीर आहे आणि हे रेसिपी बनवता बनवता मी त्याचे फायदे सांगणार आहे. उष्णतेपासून दिलासा देण्यासाठी थंडगार सोलकढी आणि कैरीची चटणी या दोन्ही रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन चेक करू शकता. त्या रेसिपीही तुम्हाला खूप आवडतील. चला तर मग बहुगुणी आरोग्यपूर्ण ताक मसाला कसा बनवायचा याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे सर्व मसाले स्लो गॅसवरती भाजून घेणार आहोत. सुरुवातीला 3 चमचे धने घेतलेले आहे. धने खाल्ल्यामुळे पचन सुधारते, त्यानंतर पोटातील दाह कमी होतो, त्रिदोषनाशक असं धन्याला म्हटलं आहे. त्यानंतर 3 चमचे जिरे. जिरे हे सुद्धा प्रकृतीने थंड असतात, पाचक असतात. जिऱ्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियमचं प्रमाण भरपूर असतं. 3 चमचे बडीसोप घेतलेले आहे. बडीसोप हे आपण जेवण झाल्यानंतर पचन चांगलं व्हावं म्हणून खातो. बडीसोपचे तर गुणधर्म सर्वांनाच माहीत आहेत. 7 ते 8 लवंगा घेतलेल्या आहे. लवंगामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोटाच्या तक्रारी दूर होतात, तसंच मेटाबॉलिझमचा दर वाढतो, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. 20 काळे मिरे घेतलेले, यामुळे पचन सुधारते, चव चांगली लागते आणि आरोग्यासाठी खूप हितकारक आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी वाळवलेला कढीपत्ता घेतलेला आहे. जर तुमच्याकडे सुकवलेला कढीपत्ता नसेल तर तुम्ही फ्रेश कढीपत्ताही घेऊ शकता. कढीपत्त्यामुळे पचन सुधारते, वजन कमी होते, तसंच मधुमेह नियंत्रित राहतो, केसांच्या तक्रारीवरती उपयुक्त आहे. त्यानंतर बहुगुणी दालचिनी 3 इंच घेतलेली आहे. दालचिनीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तातील साखर नियंत्रित राहते, तसंच मधुमेहावरती अतिशय उपयुक्त आहे.
अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे पोटाच्या तक्रारी, अजीर्ण यावरती ओवा अतिशय गुणकारी आहे. आरोग्याच्या सर्व तक्रारीवरती ओवा हा रामबाण उपाय आहे. तर या सर्व वस्तूंचे प्रमाण आणि नावं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सर्व मसाले स्लो गॅसवरती भाजायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर आणखी काही मसाले मी टाकणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. पहा की जे हेल्थ कॉन्शियस लोक असतात ते masala taak वगैरे पितात आणि हल्ली हेल्थ कॉन्शियस लोकांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे कोल्ड ड्रिंक, आईस्क्रीम हे पदार्थ खाण्यापेक्षा असं masala taak पिलं तर वजनही वाढत नाही आणि आरोग्याच्या तक्रारी दूर होतात. masala taak पिल्यामुळे वजन कमी होतं आणि कोल्ड्रिंक, आईस्क्रीम खाल्ल्यामुळे वजन वाढतं. हलकासा भाजल्याचा सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा. हे सर्व जिन्नस अगदी 1 ते 1.5 मिनिटात छानपैकी भाजून होतात आणि मसाला दुसऱ्या ताटामध्ये ट्रान्सफर करायचा. यामुळे कुकिंग प्रोसेस थांबते आणि आपला मसाला करपत नाही. मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा, गरम वाटायचा नाही. अशा प्रकारे 5 ते 6 मिनिटात छानपैकी गार झालेला आहे. मसाला हातावरती असा चुरून पाहायचा, पहा किती बारीक होतोय, म्हणजे मसाला छानपैकी भाजलेला आहे आणि गार व्यवस्थितपणे झालेला आहे. आता हा मसाला वाटून घेऊ. मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये गार झालेला मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. पण मसाला हा पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि मगच बारीक करायचा. यामध्ये आणखी हेल्दी जिन्नस घालायचे आहेत. तर एक वाटी सुकवलेला पुदिना घेतलेला आहे. हा पुदिना मी घरीच तयार केलेला आहे. स्वच्छ धुवून त्याची पानं सावलीमध्ये सुकवायची. पुदिना टाकल्यामुळे आरोग्य सुधारते, पचनामध्ये सुधारणा होते. 2 मोठे चमचे काळं मीठ आहे, तर ते काळं मीठ मी खडे स्वरूपातच घेतलेलं आहे, कारण आपण वाटणार आहोत. काळ्या मिठाने पचनास मदत होते. त्यानंतर साधं मीठ 1 छोटा चमचा घेतलेला आहे. दोन्ही मिठे टाकायची. मिक्सरवरती एकदम बारीक वाटून घ्यायचं, फाईन पावडर झाली पाहिजे. मिक्सरवरती जाडसर पावडर झाली तर ती चाळून घ्या आणि पुन्हा बारीक करून घ्या. तर अशा प्रकारे अगदी 5 मिनिटाच्या आतच ताक मसाला तयार झालेला आहे. कलर पहा किती हिरवागार झालेला आहे. कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये अतिशय खात्रीशीर असा ताजा फ्रेश हायजेनिक छाछ मसाला किंवा ताक मसाला तयार झालेला आहे.
अगदी 5च मिनिट लागतात, पण 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाचं आरोग्य जपू शकता, उन्हाळ्यापासून कुटुंबाचं संरक्षण करू शकता.
आणि हा मसाला बनवून तुम्ही बिझनेसही करू शकता. ऑनलाईन किंवा ऑफलाईन या प्रकारचे मसाले विकले जातात पहा या उन्हाळ्यामध्ये. तर अशा प्रकारचा मसाला तुम्ही बनवा. जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर ते प्रमाण दुपटीने किंवा तिपटीने घ्या. आता हा छाछ मसाला किंवा ताक मसाला वापरायचा कसा, तर रवीने ताक करून घेतलेला आहे आणि ताक बनवून झाल्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा ताक मसाला टाकायचा किंवा छाछ मसाला टाकायचा आणि पुन्हा थोडंसं घुसळून घ्यायचं आणि असं भन्नाट चवीचे ताक ग्लासमध्ये सर्व करायचं.
ग्लासमध्ये ओतल्यानंतर आधीच आपण त्यामध्ये ताक मसाला टाकलेलाच आहे, पण थोडंसं गार्निशिंग करण्यासाठी चिमूटभर मसाला टाकायचा. पुदिन्याचं पान कुस्करून टाकायचं म्हणजे खूप छान दिसतं. रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे ताक मसाला जरूर बनवा आणि मला सांगा की तुम्ही बनवलेला ताक मसाला घरातील सर्वांना कसा वाटला आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी जर खरंच युजफुल वाटत असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजापाजारी यांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच उन्हाळी रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.